ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अरे त्यांना थांबवा.
कल्याणात शरद पवार यांचे कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केलं. पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर प्रथमच उल्हासनगर येथे एल्गार परिषदेसाठी पवार कल्याण पश्चिमेत बिर्ला स्कूल मैदानावर हेलिकॉप्टरने प्रवास करून दाखल झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या कल्याण शहरी ग्रामीण कार्यकर्त्यांनी प्रचंड उत्साहात घोषणाबाजी करत आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं दाखवत परिसर दुमदुमून टाकला. कार्यकर्त्यांनी केलेली प्रचंड गर्दी या निमित्ताने बरंच काही सांगून जात असल्याचं चित्र या निमित्ताने दिसत होतं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.